नमस्कार मित्रांनो, Arohi digital point तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आता अंगणवाडी सेविका घरी येणार आणि लाडक्या बहिणींच्या घरात कार व शेती, शासकीय नोकरदार यांची करणार तपासणी. या अपडेटविषयी आपण या व्हिडिओत सविस्तर माहिती पाहणार आहोत. त्याआधी मित्र हो, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांच्या घरी कार आहे अथवा नाही याची तपासणी लवकरच जिल्ह्यात सुरू होणार आहे. त्या अनुषंगाने महिला व बालकल्याण विभागाच्या वतीने RTO कडून अंगणवाडी सेविकांना 3,250 लाडक्या बहिणींची यादी पोहोचती करण्यात आली आहे. कुटुंबातील एका व्यक्तीकडे कार असलेल्या महिलांना या योजनेतून वगळण्यात येणार आहे. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर लाडकी बहीण योजना सुरू केली. यावेळी अर्ज करताना निकषासंदर्भात हमीपत्र भरून घेण्यात आले होते. यात कुटुंबात चारचाकी वाहन नसलेल्या महिला योजनेसाठी पात्र होत्या. मात्र अर्जाची पडताळणी न करताच सरसकट लाभ देण्यात आला. सरकारने कार असलेल्या लाभार्थ्यांनी स्वयंप्रेरणेने लाभ सोडावा असे आवाहन केले होते. मात्र कमी प्रतिसाद मिळाल्याने आत्ता प्रत्यक्ष लाडक्या बहिणींच्या घरी जाऊन तपासणी केली जाणार आहे. यात सत्यता आढळल्यास लाभ रद्द केला जाणार आहे. विभक्त राहणाऱ्या लाभार्थी महिलांना मिळणार लाभ. कुटुंबातील सासरे, दीर अथवा इतर नातेवाईकांच्या नावावर कार असूनही लाभार्थी महिला आपल्या पती आणि मुलांसोबत स्वतंत्र राहत असल्यास त्यांना योजनेचा लाभ सुरूच राहणार असल्याचे महिला व बालविकास विभागाकडून सांगण्यात आले आहे. 3,250 अर्ज. महिला बालकल्याण विभागाकडे योजनेसाठी अर्ज केलेल्यांपैकी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांच्या घरी कार आहे का याचा तपासणीचा लवकरच सुरुवात होणार आहे. या अनुषंगाने वरिष्ठांकडून आदेश प्राप्त झाले आहेत. RTO कडून मिळालेली यादी अंगणवाडी सेविकांना देण्यात आली आहे. यात जिल्ह्यातील 3,250 लाभार्थी महिलांची तपासणी केली जाणार असल्याचे विभागाकडून सांगण्यात आले आहे. अंगणवाडी सेविका व RTO कडे यादी. महिला व बाल कल्याण विभागाने परिवहन विभागाकडून राज्यातील चारचाकी वाहन चालविण्याचा परवाना असणाऱ्यांची यादी मिळवली आहे. या यादीच्या आधारे अंगणवाडी सेविका घरोघरी जाऊन महिलांच्या घरी चारचाकी कोणाच्या नावावर आहे याची चौकशी करून यादीतील नाव आणि प्रत्यक्षातील व्यक्तींची खातरजमा करणार आहे. कार चालविण्याचा परवाना आहे, मात्र दुसऱ्याची कार चालविणाऱ्यांना यातून वगळण्यात येणार आहे.
चारचाकी नावावर असलेल्यांचे नावे उघडविणार. शासनाने लाभ देताना महिलांकडून हमीपत्र भरून घेतले होते. यात चारचाकी कार नसल्याचे नमूद केल्याने त्यांना लाभ देण्यात आला होता. मात्र ज्यांच्या नावावर कार आहे असेही लाभार्थी योजनेला लाभ घेत असल्याचे त्यांना लाभ सोडण्यासाठी आवाहन केले होते. मात्र त्याला प्रतिसाद मिळाला नसल्याने आता प्रत्यक्ष पडताळणी अशी नावे कमी केली जाणार आहे. 5 एकर शेती, शासकीय नोकरी नको, उत्पन्नाची अट 2.5 लाखाची. योजनेच्या लाभासाठी अल्पभूधारक शेती, शासकीय नोकरी, 2.5 लाख रुपयाची उत्पन्नाची अट ठेवण्यात आली होती. मात्र आता पडताळणीतील निकषाची पूर्तता न करणाऱ्या लाभार्थ्यांना कमी केले जाणार आहे. धन्यवाद मित्र हो, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओत नवीन अपडेटसह.